नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या R J G K education या यूट्यूब चॅनलवर. आज आपण येथे जनरल नॉलेजचे खूप महत्त्वाचे प्रश्न घेऊन आलो आहे, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे आणि जे कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एकूण किती पत्नी होत्या? तुमचे ऑप्शन आहेत ए एक, बी तीन, सी दोन आणि डी चार. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी दोन. तुमचा पुढचा प्रश्न आहे, रामायण हे कोणत्या ऋषीने लिहिले आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए वाल्मिकी, बी व्यास, सी तुलसीदास आणि डी कालिदास. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए वाल्मिकी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याचे रक्त निळ्या रंगाचे असते? तुमचे ऑप्शन आहेत ए ऑक्टोपस, बी मासा, सी कासव आणि डी व्हेल. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए ऑक्टोपस. तुमचा पुढचा प्रश्न आहे, मानवाच्या शरीरातील सर्वात कठीण भाग कोणता आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए हाड, बी नखे, सी दातांचा एनॅमल आणि डी गुडघ्यांचे हाडे. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी दातांचा एनॅमल. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतामध्ये सर्वात आधी सूर्य कोठे उगवतो? तुमचे ऑप्शन आहेत ए सिक्कीम, बी आसाम, सी अरुणाचल प्रदेश आणि डी नागालँड. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अरुणाचल प्रदेश. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारताचा कोणता शहर पिंक सिटी म्हणून ओळखला जातो? तुमचे ऑप्शन आहेत ए जयपूर, बी उदयपूर, सी जोधपूर आणि डी बेंगळुरू. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए जयपूर. तुमचा पुढील प्रश्न आहे, असे कोणते फळ आहे ज्याच्यामध्ये बिया नसतात? तुमचे ऑप्शन आहेत ए केळी, बी सफरचंद, सी द्राक्षे आणि डी संत्री. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए केळी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात जास्त कॉफी कोणत्या देशात पियली जाते? तुमचे ऑप्शन आहेत ए अमेरिका, बी फिनलँड, सी भारत आणि डी ब्राझील.
तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी फिनलँड. तुमचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? तुमचे ऑप्शन आहेत ए एक मे एकोणावीसशे पन्नास, बी एक मे एकोणावीसशे साठ, सी पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस आणि डी सव्वीस जानेवारी एकोणावीसशे बावन्न. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी एक मे एकोणावीसशे साठ. तुमचा पुढचा प्रश्न आहे, हरित क्रांतीचे जनक म्हणून कोण ओळखले जातात? तुमचे ऑप्शन आहेत A V K Krishna Menon, B doctor M S Swaminathan, C doctor Verma आणि डी राजगोपालचारी. तुमचं योग्य उत्तर आहे option B doctor M S Swaminathan. तुमचा पुढील प्रश्न आहे, भारतातील पहिला नोबेल पुरस्कार विजेता कोण होता? तुमचे ऑप्शन आहेत A C V Raman, B Mother Teresa, C Rabindranath Tagore आणि डी होमी भाभा. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी रवींद्रनाथ टागोर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे राज्यगीत कोणते आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए जय महाराष्ट्र माझा, बी ए माझ्या मातीतल्या, सी जय जय महाराष्ट्र माझा आणि डी महाराष्ट्र माझा. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी जय जय महाराष्ट्र माझा. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतामध्ये आपत्कालीन स्थिती जाहीर करण्याचा अधिकार कोणाला आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए पंतप्रधान, बी संसद, सी राष्ट्रपती आणि डी सर्वोच्च न्यायालय. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी राष्ट्रपती. तुमचा पुढचा प्रश्न आहे, जालियनवाला बाग हत्याकांड कोणत्या शहरात झाले? तुमचे ऑप्शन आहेत ए आग्रा, बी अमृतसर, सी दिल्ली आणि डी लाहोर. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अमृतसर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतातील राष्ट्रीय ध्वजाचे डिझाईन कोणी तयार केले? तुमचे ऑप्शन आहेत A Pingali Venkayya, option B Rajendra Prasad, C Subhashchandra Bose आणि डी लोकमान्य टिळक. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पिंगली व्यंकय्या. तुमचा पुढील प्रश्न आहे, कोणत्या लोकांनी भेंडी जास्त प्रमाणात खाऊ नये? तुमचे ऑप्शन आहेत ए बद्धकोष्ठता, बी हृदयविकार, सी मधुमेह म्हणजे शुगर आणि डी किडनी स्टोन म्हणजे मुतखडा.
तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी किडनी स्टोन म्हणजे मुतखडा. तुमचा पुढील प्रश्न आहे, सह्याद्री पर्वतरांग कोणत्या राज्यात आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए गुजरात, बी महाराष्ट्र, सी मेघालय आणि डी मध्य प्रदेश. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी महाराष्ट्र राज्य. तुमचा पुढील प्रश्न आहे, भारतातील पहिली उपग्रह प्रक्षेपण केंद्र कोणते आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए श्रीहरिकोटा, बी थुंबा, सी अहमदाबाद आणि डी चेन्नई. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी थुंबा. तुमचा पुढील प्रश्न आहे, संविधान सभेचे पहिले अध्यक्ष कोण होते? तुमचे ऑप्शन आहेत ए राजेंद्र प्रसाद, बी सच्चिदानंद सिन्हा, सी जवाहरलाल नेहरू आणि डी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सच्चिदानंद सिन्हा.
तुमचा पुढील प्रश्न आहे, पहिली भारतीय महिला जी अंतराळात गेली ती कोण होती? तुमचे ऑप्शन आहेत ए कल्पना चावला, बी सुनीता विल्यम्स, सी बचेंद्री पाल आणि डी किरण बेदी.
तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए कल्पना चावला.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.